इकडलं साधलंच नाही.
हा नाही ना.
दहा हजार किलो पेरलं, पाणीच नाही त्याच्यावर आलं. इकडलं पहिल्या दिवशी पहिले दोन सात आठ सात तारखेला पेरलं, हे पाणी आलं. ते त्या दिवशी सगळं झालं.
तिकडे.
ॲड्रेस करायला पुरते ना तुले का अनिल घरातचा फोन करते चक्कर इथं चाल तिथं चाल. हो, तिला सांगितलं का बाईक घेताना बाईक घेते का तू?
याने गेलं स्वप्नील बघीचा.
माया का स्वप्नी माहिती आहे तुम्ही कधी चार एकरात.
मी पुष्पक श्रीरामजी खापरे, जिल्हास्तरीय शेतकरी फळपीक विमा समिती, अमरावती जिल्हा. मागील दोन हजार बावीस तेवीसमध्ये आम्ही पस्तीसशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी संत्रा फळपीक विमा काढला होता रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचा. त्यापैकी चौदाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना यांनी वाटप केलेलं आहे म्हणते आणि सव्वा दहा कोटी रुपये फळपीक विमा पूर्णपणे मंजूर झाला होता. परंतु अजूनपर्यंत यांनी फक्त चार कोटी रुपयाचं वाटप केलेलं आहे म्हणते. अजून सव्वा सहा कोटी रुपये वाटप करणं यांनी बाकी आहे. विमा कंपनीच्या प्रतिनिधींना फोन लावला असता ते म्हणते की बा आमच्या वरच्या हेडला फोन, ऑफिसला फोन लावून विचारणा करा. विचारणा केली असता ते म्हणते की कृषी विभागाकडून आम्हाला अजूनपर्यंत तुमचा हवामान वेदर स्टेशनचा डाटा अवेलेबल झाला नाही. या विवंचनेत, दोघांच्या विवंचनेत शेतकऱ्यांची दिशाभूल होत आहे. दिशाभूल होत असल्यामुळे शेतकऱ्यांचा फळपीक विमा या याच्यावरून शेतकऱ्यांचा विश्वास उडताना दिसत आहे आणि रक्कमसुद्धा शेतकऱ्यांनी कमी भरलेली नसून तेरा हजार तीनशे तेहतीस रुपये प्रति हेक्टर ही रक्कम भरलेली आहे. मागील वर्षी शेतकऱ्यांनी संत्र्यामध्ये नुकसान भरपाई नुकसान खाऊनसुद्धा शेतकऱ्यांनी सोनं गहाण ठेवून, कोणी कर्ज काढून, कोणी व्याजानं पैसे आणून मागच्या वर्षीचा विमा काढला होता. बा यावर्षी बा ट्रिगर मंजूर झालेले आहे, त्या बेसवर शेतकऱ्यांनीसुद्धा विमा यावर्षी काढला, परंतु अजूनपर्यंत सहा हजार शेतकऱ्यांना सहा हजार शेतकऱ्यांना अजूनपर्यंत यांनी पीक विमा रक्कम जम दिल दिली नसल्यामुळे शेतकरी यापासून वंचित आहे.